नमस्कार, तिरंगा रक्षकमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तिरंगा रक्षकच्या माध्यमातून आपण सुरू केलेल्या काय घडतंय काय बिघडतंय या लोकसभा रणांगण 2024 यामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत सामाजिक कार्यकर्त्या म्हणून जे सातारा जिल्ह्यात नाव अग्रेसर आहे, त्याचबरोबर संविधान रक्षक म्हणून त्यांनी आत्तापर्यंत काम केलेलं आहे, त्या अपक्ष उमेदवार प्रतिभाताई शेलार यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार प्रतिभाताई.
नमस्कार.
तिरंगा रक्षकच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत. पहिला माझा प्रश्न असा असेल की तिरंगा रक्षकच्या माध्यमातून जो आम्ही प्रत्येक उमेदवाराची मुलाखत घेण्याचा जो उपक्रम सुरू केला आहे आणि काय घडतंय काय बिघडतंय ही प्रेक्षकांपर्यंत आणि मतदारापर्यंत पोहोचवतोय, याबद्दल आपली भूमिका काय?
तुम्ही छान हा उपक्रम राबवला आहे की लोकांच्या मनात काय आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. आणि सगळ्यात मेन तर उमेदवार आहेत, 16 उमेदवार आहेत, 16 उमेदवारांचे पण तुम्ही मतं जाणून घ्या. सातारा जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून भरपूरच आहेत, त्यांची पण मतं काय आहे आणि ते सातारा कोणत्याही जिल्ह्यासाठी काय काय उपक्रम करणार आहे, जे तत्कालीन खासदारांनी काय नाही केलं त्याच्या वेगळं ते काय करू शकतात, अशा पद्धतीने. आणि खूप चांगला उपक्रम.
धन्यवाद मॅडम. माझा प्रश्न दुसरा असा असेल की आज संविधानाची मोडतोड सुरू आहे, आवश्यक त्या पद्धतीनं संविधानाचा वापर केला जातोय आणि संविधानाचा गैरवापर करून धार्मिक जातीय तेढ निर्माण केली जाते, महिलांच्यावर अत्याचार होत आहेत, अन्याय होत आहेत, दलित पदलित वंचित घटकांवरती जे अन्याय होत आहेत, या संदर्भात सध्याची चाललेली परिस्थिती तुमच्या दृष्टीनं कशी वाटते आणि त्याबद्दल तुमची आगामी निवडणुकीमध्ये जर तुम्ही खासदार झाला तर तुम्ही काय कराल त्या संदर्भात?
संविधानाचा बदल जो करणार बोलत आहेत लोक, कोणीच नाही करू शकत. कारण संविधानात बदल करणे हे कोणाला शक्यच नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहितानाच लिहिलेलं आहे की यामध्ये बदल नाही होऊ शकत. बदल ज्या वेळेला आपल्या देशावर जेव्हा कर्ज भरपूर होईल, दुसऱ्या देशातून लोक, जे आपलं सरकार आहे ते दुसऱ्या राज्यातून कर्ज घेत आहे, बरोबर, करोडो अब्ज रुपयांचं कर्ज झालेलं आहे आपल्या भारतावर, बरोबर. ज्या वेळेला कर्ज फेड होणार नाही त्या दुसऱ्या देशातलं राज्य देश तो आपल्या देशावर जेव्हा कब्जा करेल तेव्हा ऑटोमॅटिक त्या देशाचं संविधान आपल्या देशाला लागू होईल आणि तेव्हा तो बदल होईल.
स्वीकारायला
आपल्या संविधानात बदल कधीच होऊ नाही शकत.
प्रश्नाला प्रतिप्रश्न आहे, जे दलित अत्याचार, महिला अत्याचार, अन्याय होत आहेत ती संविधानाला धरून आता असणारे खासदार किंवा ज्यांची सत्ता केंद्रामध्ये आहे त्यांनी या 5 वर्षामध्ये त्याकडे कोणत्या दृष्टीनं पाहिलं आणि किती सक्रिय काम केलं?
कदाचित मला वाटते त्यांनी महिलांकडे दुर्लक्षच केलेलं आहे. कारण भरपूर गुन्हेगारीचा आकडा जर बघितला तर भरपूर महिलांवर विनाभंग बलात्कार झालेले आहेत, अत्याचार झालेले आहेत आणि अशा घटना घडल्यात की ती महिला राहिलेलीच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, आता दररोज बातम्या तुम्ही बघत असाल तर आकडेवारीने बघितलं तर महाराष्ट्रातून तर दररोज 14 ते 15 महिला मुली गायब होत चालल्या. जिहाद म्हणू नाही शकत आपण त्यांना, पण यावर सरकारने लक्ष दिलं पाहिजे खास करून.
यापूर्वी सरकारनं लक्ष दिलं नाही असं वाटतंय का तुम्हाला?
हां, हे तर मला वाटतंच आहे, खास करून महिला आयोग
काम करत नाही.
हो.
म्हणजे महिला आयोगाने काम केलं पाहिजे आणि तुम्ही खासदार झाल्यानंतर
काम काम करतात पण ग्राउंड लेवलला नाही काम करत, तेवढे पुण्यापुरतं मुंबईपुरतंच काम चालू आहे. छोट्या छोट्या गोष्टी आता जर रुपाली चाकणकर मॅडमांनी एकूण एक लक्ष दिलं पाहिजे. इतके मेल जातात पण मी स्वतः मेल करते, त्याचा रिप्लाय काही येत नाही.
म्हणजे महिला आयोग जे काम करतंय ते कुणाच्या तरी दबावाखाली करतंय असं वाटत नाही का?
असू शकतं कदाचित.
माझा पुढचा प्रश्न प्रतिभाताई आपल्याला असा असेल की आपण यामध्ये नमूद केलंय की गॅस सिलेंडर 400 ते 500 रुपयांपर्यंत कमी केलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही महत्त्वाचा मुद्दा म्हणून निवडणूक रिंगणात आहात. याचबरोबर इतर काय मुद्दे तुम्ही निवडणुकीचा अजेंडा किंवा जाहीरनामा म्हणून काय काय करणार आहात असं जाहीरनाम्यामध्ये आहे?
गॅसचा मुद्दा, मी गॅस सिलेंडरचं माझं चिन्हच आहे आणि गॅस सिलेंडर जेव्हा 400 ते 500 पर्यंत होता तेव्हा महिला घरगुती जेव्हा घर चालवण्यासाठी खुश पण होत्या. पण आता जेव्हा 1100ची रक्कम द्यावी लागते तेव्हा सगळ्या मुद्दा तोच येतो. गॅस सिलेंडरशिवाय जेवणच नाही बनवू शकत, बरोबर? ग्रामीण भागात चूल पेटली जाते पण शहरामध्ये अजूनही चूल पेटवल्यानंतर धूर निर्माण होतो, प्रदूषण येतं. त्यामुळे गॅस सगळ्यात माझा मुद्दा तोच असेल की मी पहिला खासदार झाली तर गॅस सिलेंडरची रक्कम 400 ते 500 करेन.
प्रश्न मॅडम शेवटचा, यामध्ये आता तुम्ही 16 उमेदवार आहात लोकसभा निवडणुकीमध्ये, तर त्यामध्ये तुमचा प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणजे तुमची आणि ज्या उमेदवाराची टक्कर होईल असं तुम्हाला कोणता उमेदवार आकडेवारीनं तुमच्या बरोबर चालेल असं वाटतंय?
मी विरोधक कोणाशीच नाहीये. अपक्ष म्हणून मला बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिलाय की निवडणुका लढवू शकते कोणत्याही. आणि बदल तर आपल्याला सगळ्यांनाच हवा आहे, बरोबर. आणि सगळ्यात पहिला तर महाराजच आहेत. विरोधक म्हणून नाही, आम्ही गादीला मान देतो. आणि जी सरकार आता स्थापन आहे आणि ती राज्य करते, त्यांनी बदल करावा आणि आपल्या देशाचा उद्धार करावा. आणि आता मग लोकांना बदल पाहिजे म्हणून काहीतरी वेगळं घटना घडू शकते की नवीन व्यक्ती पण हवाच ना, नेहमी हेच कशाला पाहिजे, बरोबर.
बरोबर. एक या प्रश्नाला जोडून प्रश्न एक मॅडम, की सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये जरी महाविकास आघाडीचा उमेदवार असला तरी महाविकास आघाडीचा सांगली लोकसभा मतदारसंघात उमेदवार असताना काँग्रेसचा खंदा समर्थक विशाल पाटील यांनी उमेदवारी केली, त्याचा फटका सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये चंद्रहार पाटील यांना बसेल आणि तिथं चंद्रहार पाटील शिवसेनेचे मताधिक्य आहे ते कमी होणार चंद्रहार पाटलांचं, त्यामुळे त्या रागाने इथं शिवसेना महाविकास आघाडीचं काम करणार नाही अशी परिस्थिती आहे का?
सांगलीबद्दल थोडंसं मला माहीत नाहीये, त्यामुळे मी काय बोलू शकत त्या गोष्टीवर.
नाही, विषय एवढाच आहे की महाविकास आघाडीनं शिवसेनेला त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला उमेदवारी दिली आहे आणि तरी सुद्धा काँग्रेसचा खांदा.